ते 40 पैशाचे लावारीस अंधभक्त टाकतात, 3000 आले, 3000 आले. हा, सोयाबीनला भाव काय देते सरकार? माझ्या भावांनो, कळीचे मुद्दे विसरू नका, कारण हे भारतीय जनता पक्षावाले आणि त्यांच्या संगतीला गेलेले, त्यांच्या उजव्या आणि डाव्या मांडीवर बसलेले हे गाईवर बोलतात, महागाईवर बोलत नाहीत. हे रामाचं बोलतात, कामाचं बोलत नाहीत. आणि कामाचं आपल्या हेच आहे. सोयाबीनचा भाव काय? 41 आणि 42 रुपये, 4000 सोयाबीन जाते का नाही? आणि मग हेच अर्धे उपमुख्यमंत्री 2014ला सांगत होते सोयाबीनला 6000चा भाव मिळाला पाहिजे. पाहिजे का नाही? सांगत होते का नाही? 6000चा भाव मिळाला पाहिजे 14ला सांगत होते. 14 साली भावा हो पेट्रोल 60 रुपये होतं, आज ते 100च्या पलीकडे गेलं, पण आमच्या सोयाबीनला अजून 6000चा भाव काय दिसला नाही. 6000चा भाव नाही, 4000चा देतात. म्हणजे कट्ट्या मागं नुकसान माहिती किती होतंय तुमचं माझं? 1200 रुपये कट्ट्या मागं नुकसान होतंय. आणि किती कट्टे निघतात एका एकरात? 30 कट्टे. म्हणजे झालं तुमचं 1200 गुणिले 30 म्हणजे किती झालं नुकसान? 36,000चा लगेच तोटा. एकरा माग 36,000चा तुमचा तोटा झाला. ज्याचे 10 कट्टे निघत असेल त्याचा एकरा माग 12,000चा तोटा झाला. जर एकरा माग 12,000चा तोटा करत असतील तर महिन्याला 1500 रुपये हातात टाकून सरकारला काय वाटतंय का आम्हाला असं खरेदी करता येतंय वय?